तीळ व तिळाचे पदार्थ फक्त संक्रांतीपुरतं मर्यादित नसतात, तर हिवाळ्यामध्ये किंवा थंडीच्या दिवसांमध्ये तीळ हे खाल्लं जातं. तीळ हे बऱ्यापैकी पौष्टिक आहे आपल्या शरीरासाठी. त्याचबरोबर हे तिळाचे लाडू बाजारामध्ये हल्ली 12ही महिने मिळतात, पण घरी असे हे लाडू बनवलेलं कधीही चांगलं. तर आज आपण बघणार आहोत अगदी सोपे असे तिळाचे लाडू. नमस्कार, मी मोहिनीता, तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. तर सगळ्यात पहिलं पॅन गरम करत ठेवून त्यामध्ये आपण शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर इथं मी 1 कप असे शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे स्वच्छ निवडून घ्या, त्यामध्ये खडा वगैरे असतो तो खडा आपण सेपरेट करून घ्यायचा आहे. आणि शेंगदाणे आपण एकदम मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचे. मोठ्या गॅसवर जर तुम्ही शेंगदाणे भाजून घेतले वरून ते करपतील, पण आतून हे शेंगदाणे कच्चेच राहतील, म्हणून शक्यतो गॅसची फ्लेम एकदम मीडियम ठेवायची आहे आणि छान खरपूस असे शेंगदाणे भाजून घ्यायचे. आपण आज शेंगदाणे आणि तीळ एकत्र करून हे लाडू करणार आहोत, त्यामुळे ते लाडू आणखीन छान लागतात चवीला. तर इथं असे शेंगदाणे मस्त भाजून झालेले आहेत. ते शेंगदाणे आपण पूर्णपणे थंड करून घ्यायचे. शेंगदाणे चांगले थंड झाल्याच्या नंतर ह्याची आपण साल काढून घ्यायची आहे. आता हे शेंगदाणे आपण बाजूला ठेवून घेऊ, तोपर्यंत तीळ भाजून घ्यायचे. परत त्याच पॅनमध्ये इथं मी तीळ भाजून घेते. तीळसुद्धा इथं मी 1 कप घेतलेला आहे. इथं मी असे गावरान तीळ घेतलेले आहेत किंवा अनपॉलिश तीळ आहेत, म्हणून हे असे काळसर किंवा ब्राऊन दिसत आहेत. पण जर तुमच्याकडं हे तीळ नसेल तर तुम्ही पॉलिश तीळसुद्धा वापरू शकता. तीळ भाजत असताना एकदम बारीक फ्लेमवरती किंवा बारीक गॅसवरती छान आरामात हे तीळ भाजून घ्या. जर का तीळ तुम्ही मोठ्या गॅसवर भाजून घेतले पटकन ते करपतील आणि लाडूंची चवसुद्धा आपल्या बिघडते. तर इथं 5 ते 7 मिनिटांसाठी आपण हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. हलकासा रंग बदलला किंवा तीळ असे तडतडायला लागले की आपण गॅस इथं बंद करून घ्यायचा आणि तीळसुद्धा इथं पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला या लाडूमध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे असतील तर तुम्ही ते सुद्धा ड्रायफ्रूट्स थोडेसे भाजून घ्यायचे, म्हणजे पटकन ते मिक्सरला बारीक होतात किंवा ते चिवट किंवा चिकट असे होणार नाहीत. आपण इथं बिलकुलही तूप किंवा ड्रायफ्रूट्सचा न वापर करता हे लाडू आज करणार आहोत आणि तुपाचा थेंबभरही वापर न करता हे लाडू अगदी मस्त तयार होतात आणि तुपामुळं नंतर त्याचा वास यायला लागतो लाडूचा, तर असं न होता हे लाडू आपले बराच काळ टिकतात, तुम्ही बरेच दिवस ते ठेवून खाऊ शकता. तर इथं अगदी परफेक्ट असे छान हे तीळ भाजलेले आहेत. हे तीळसुद्धा आपण थंड करून घेऊयात. त्यानंतर मिक्सरचं भांडं घेऊन ह्यामध्ये आपण सगळ्यात पहिलं साल काढून घेतलेले शेंगदाणे घालून घ्यायचे.
शेंगदाणे घालून घेतल्याच्या नंतर पूर्णपणे तीळ मी थंड करून घेतलेले आहे, ते तीळ घालून घ्यायचे आहेत. आणि त्याचबरोबर ह्यामध्ये आता आपण घालणार आहोत चिरून घेतलेला किंवा बारीक किसून घेतलेला गूळ तुम्ही वापरू शकता. तर इथं मी साधारण 1.5 कप असा हा गूळ घेतलेला आहे. तुम्ही कुठल्या तरी एकाच वाटीचं माप हे फिक्स ठेवू शकता किंवा गुळाचं प्रमाण हे थोडंफार तुम्ही जास्तीचं सुद्धा वापरू शकता. आता हे सगळं आपण पल्स मोडवरती अशा प्रकारे मिक्सरमधनं फिरवून घेतलं. तुम्ही ते बघू शकता, अगदी परफेक्ट छान असे मिश्रण झालेलं आहे. आणि ह्याचे लाडूसुद्धा अगदी व्यवस्थित बांधले जातात, बिलकुलही तुपाचा वापर न करता. ते संपूर्ण जे मिश्रण आहे आपण एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं. हे लाडू बिलकुलही चिवट किंवा कडक न होता छान खुसखुशीत असे लाडू तयार होतात. आता हे लाडू आपण बांधून घ्यायचे. तर लाडू बांधण्याच्या आधी मी हाताला थोडंसं तूप लावून घेते आहे, जेणेकरून हे लाडू वळताना आपल्या हाताला चिकटणार नाहीत. आणि छोटे छोटे आकाराचे लिंबा एवढे असे हे लाडू आपण बांधून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे लाडू वळून घेऊ शकता. हे लाडू वळण्यासाठी इतके सोपे आहेत ना की तुमच्या घरातले लहान मुलंसुद्धा तुम्हाला मदत करतील हे लाडू वळण्यासाठी. आणि अगदी ह्याच पद्धतीने आपण बाकी सगळे लाडू हे वळून घ्यायचे आहेत. साधारण 1 कप शेंगदाणे आणि 1 कप तिळापासून 20 ते 25 एवढ्या आकाराचे लाडू हे तयार होतात. आणि जर तुम्हाला लाडूसाठीचं वजनी प्रमाण पाहिजे असेल तर वजनी प्रमाणसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तर नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन चेक करा. आणि त्याचप्रमाणे मी चॅनलवरती बरेच असे पौष्टिक लाडूच्या रेसिपीज पोस्ट केलेल्या आहेत, त्यासुद्धा रेसिपीज एकदा नक्की जाऊन पहा.
तर इथं असे हे तीळ शेंगदाण्याचे लाडू तयार झालेले आहे. छान खुसखुशीत हे लाडू बांधतात. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. त्याचबरोबर नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. पुन्हा भेटूयात आणखीन एका नवीन रेसिपीसह. Thank you.